हायकोर्टचे ओपिनियन मागितले आणि त्याचा सारांश असा होता की जे काही प्रॅक्टिसनं केलेले जे नुसतं फ्रेश लॉ ग्रॅज्युएट होऊन कुणी अतिवस्थ असतील तर त्यांची माफी मागतो मी पण थोडं स्पष्ट बोलणं आवश्यक आहे अनुभव असा होता की पहिल्याच दिवशी ते जज झाले तर त्यांच्या सगळ्यांच्या खुर्ची डोक्यात जाते आणि खुर्ची डोक्यात जाण्यासारखं दुसरं काही पाप नाही आहे कारण की खुर्ची जी असते बघायची किलोर साहेबांनी खुर्ची जाऊन नाही केला मी आता प्रत्य सांगा कि के पाजे। बरास के गुंदर मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की डायसवरच्या खुर्च्या सगळ्या सारख्या असल्या पाहिजे आणि बऱ्याच वेळेला इन्सिस्ट केलं पण आता व्हिडिओ सगळे गोंधळ झाला असता तर मी गायकवाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी एक स्टँडर्ड इन्स्ट्रक्शन द्यावे सर्व कोर्टांना की जिथे जिथे कोर्डाचे कार्यक्रम राहतील तिथे डायसवरच्या खुर्च्या एकसारख्या असल्या पाहिजे मग तो वारजा प्रेसिडेंटही तिथेच बसेल आणि सुजाई त्याच खुर्चीवरती बसेल निघाला विषय खुर्ची डोक्यात जाण्याचा खुर्ची डोक्यात गेल्यावरती काही काही नवोदित जे एम एफ सी सत्तर आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वकिलाशी ज्यांनी पन्नास वर्ष आपल्या आपल्या चपला आपले बुटं घासल्यात कोर्टामध्ये दे त्यांच्याशी ज्या पद्धतीनं मागतात ते चुकीचं होतं आणि म्हणून आजच आता मला मी बसल्या बसल्या मेसेजेस आले की एका आमच्या न्यायालयाचं नाव घेत नाही कारण की आता मला पूर्ण देशातले दे सगळे मेसेजेस असतात एका न्यायमूर्तींनी एका ज्युनियर वकिलाला एवढं झापलं एवढं झापलं की तो बिचारा कोर्टामध्येच बेशुद्ध पडला मी नेहमीच म्हणत असतो आणि मी स्वतः फॉलोही करतो की कोर्टातलं जे वातावरण आहे ते खेळीमेळीचं असलं पाहिजे वकील आणि न्यायाधीश हे दोघंही दे आर को इक्वल पार्टनर्स ऑर राजर देर टू व्हील्स ऑफ द गोल्डन चॅरियड ऑफ जस्टिस दोघेही समान आहेत आणि वकिलांना खराब वागणूक देऊन तुम्हाला ठीक आहे तुमचा इगो सॅटिस्फाय होत असेल परंतु हे तुमचं काम नाही आहे आणि म्हणून सर्व न्यायाधीशांनाही माझी विनंती आहे की कृपा करून खुर्ची डोक्यात जाऊ नका देऊ खुर्च्या ज्या आहेत मग त्या आमच्या कलेक्टर साहेबांची असो किंवा मग सी ओ साहेबांची असो डी एस पीची असो ती या देशातल्या